सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे.
वटपौर्णिमेचा कार्यक्रम आपण कशा प्रकारे साजरा केला, काय सांगाल?
आम्ही दरवर्षी वटपौर्णिमाचा सण खूप छान साजरा करतोय. सगळ्या महिला आम्ही एकत्र येऊन असा छान अशी आम्ही वडाची पूजा करतोय आणि उपवास ठेवतोय आणि झालं तर आपल्या पतीचे आयुष्य खूप वाढावं आणि याच्यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की हा सण सर्वांना सुखाचा, समृद्धीचा जावा, जन्म जन्माचा हाच पती आपल्याला मिळावा. आणि वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, उत्तमरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.